बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित दौऱ्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस सप्टेंबरला Nagpur सह vidharbha दौऱ्यावरती येत आहेत. मोदींच्या दौऱ्यानं भाजप vidharbhaमध्ये प्रचाराचं रणशिंग फुंकणार आहे. प्रशासकीय यंत्रणेकडनं मोदींच्या दौऱ्याची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. विश्वकर्मा योजनेमधील लाभार्थ्यांना मोदींच्या हस्ते किटचं वाटप केलं जाणार आहे. वर्ध्यामध्ये स्वावलंबी शाळेच्या मैदानावरती मोदींची सभा सुद्धा आयोजित करण्यात येणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, एकोणीस सप्टेंबरचा पंतप्रधानांचा हा दौरा कसं नियोजन असेल?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गेल्या काही दिवसातील हा तिसरा दौरा आहे आणि तसं जर विचार केला तर vidharbhaमध्ये हा दौरा असणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस सप्टेंबरला vidharbhaच्या दौऱ्यावर येत आहेत. ते Nagpur ला येतील, त्यानंतर Wardha ला जातील. केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजनेअंतर्गत राज्यातील लाभार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते किट आणि धनादेशाचं वाटप करण्यात येणार आहे. त्या दृष्टिकोनातून हा दौरा असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती भाजपचे सगळे नेते जे आहेत ते ऍक्टिव्ह मोडवरती पाहायला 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 मिळत आहेत आणि Wardha तील स्वावलंबी शाळेच्या मैदानावरती हा कार्यक्रम होणार आहे. बैठकीमध्ये भाजपचे सर्व नेते उपस्थित असतीलच, त्याचबरोबर शासकीय दौरा असल्यानं जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी या सगळ्या संदर्भात जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या नेत्यांची बैठक घेतलेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा यशस्वी करण्यासाठी प्रशासन जे आहे ते शर्थीने प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतील. या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघर जिल्ह्याच्या तीस ऑगस्टला दौऱ्यावरती आले होते. त्याच अगोदर जर आपण पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव या ठिकाणी लखपती दिदी योजनेचा कार्यक्रम पार पडला तर पंचवीस ऑगस्टला त्या ठिकाणी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. एकंदरीत पाहता पंचवीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि आता एकोणीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येतात. थोडक्यात एका महिन्यामध्ये तीन दौरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाहायला मिळतात. एकंदरीत पाहता सव्वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीची आपली तारीख संपते, त्या अगोदर निवडणुका लागणार आहेत.
बरोबर हम्म
साधारण ऑक्टोबरमध्ये निवडणुकांची घोषणा आहे, त्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महाराष्ट्राचे दौरे वाढल्याचं पाहायला मिळत आहे.
बरोबर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधानांचे दौरे राज्यामध्ये वाढताना दिसतात. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.